नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण लहान मुलांच्या केसांबद्दल बोलणार आहोत. जेव्हा बाळ जन्माला येतं तेव्हा काही काही बाळांच्या डोक्यावर अजिबात केस नसतात आणि पॅरेंट्सला टेन्शन वाटतं की बाळाला बिलकुल जाऊळ नाही आहे आणि आता ह्याचे केस कसे येतील. नाहीतरी बाळाच्या डोक्यावर जाऊळ असल्यावर बाळ छान आणि सुंदर दिसतं, म्हणून प्रत्येकाला वाटतं की आपल्या बाळाच्या डोक्यावर भरपूर केस असावीत. बघू शकता आमच्या बाळाच्या डोक्यावर अशी भरपूर काळीभोर अशी केस आहेत आणि त्यामुळे बाळ खूप सुंदर दिसतं. जर आपल्या बाळाच्या डोक्यावर केस नसतील तर मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. असं नाही म्हणत मी की जे उपाय केल्यानंतर पूर्ण काळंभोर आणि मोठे केस येतील, पण पन्नास टक्के तरी फरक पडेल आपण जर जशी काळजी घेतली तर. आणि त्यामुळे हा व्हिडिओ मी त्याच्यासाठीच बनवत आहे. सगळ्यात प्रथम जर आपल्या बाळाच्या डोक्यावर जन्म झाल्यावर केस नसतील तर आपण डॉक्टरांनी दिलेले औषधं म्हणजे डी जीवनसत्व फॉलो करायचं. त्यांनी एक वर्षासाठी डी जीवनसत्वचे जे काही ड्रॉप्स असतात ते आपल्याला दिलेले असतात, कोवळ्या उन्हात घेऊन जायचं आणि भरपूर बाळाला ब्रेस्ट मिल्क करायचं आणि बाळाच्या आईला आपण आयर्न असलेले भाजीपाला किंवा मग पावडर वगैरे प्रोटीन विटॅमिन्स लिहून देतात डॉक्टर, ते दुधामध्ये देण्याचं, असं सगळं व्यवस्थित काळजी घेतली तर बाळाच्या केसा डोक्यांवर केस यायला मदत होते. त्यानंतर जर बाळ सहा महिन्याचं किंवा एक वर्षाचं झालं आणि त्याचं जाऊळ निघालं, म्हणजे मुंडन म्हणतात ते मुंडन जर झालं आणि त्यानंतर पण बाळाच्या डोक्यावर केस नसतील तर झिरो मशीन मारून घ्यायचं एकदा. आणि मी असं ऐकलेलं आहे आमच्या एका नातेवाईकांमध्ये एका मुलीला बिलकुल एकही केस नव्हता डोक्यावर आणि डॉक्टरांनी त्यांना पालकची प्युरी करून पूर्ण डोक्यावर लावायला लावली होती, जे जेणेकरून तिला केस येतील असं डॉक्टर बोलले होते. आणि आपल्याला तर माहिती आहे पालकमध्ये भरपूर प्रमाणात आयर्न आहे आणि त्यामुळे खरंचच बाळाचे केस येण्याला मदत होते. त्यानंतर जर बाळ जर जाऊळ गेलेलं आहे आणि केस आली आहेत थोडी थोडी तर बाळाची एक स्पेशल कंगी घ्यायची आणि त्याच्याने तीन चार वेळा बा बाळाच्या डोक्याला केस <clears throat> विंचरायची. नसतील तरी पण आपलं असं थोडंसं विंचरून घ्यायचं तीन चार वेळा, त्यामुळे त्याच्या हेअर मसाज होतं आणि केस नवीन केस येण्याला मदत होते. त्यानंतर जर बाळ लहान आहे आणि आपण रोज त्यांना शॅम्पू करतो, बेबी शॅम्पू जरी असेल तरी पण त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणात केमिकल असतात किंवा सोप असेल, रोज रोज लावून जोरात रगडायचं नाही, अगदी हलक्या मा हाताने मालिश करायची आणि तेल पण अगदी हलक्या हाताने लावून मालिश करायची. मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे, जास्त जोर द्यायचा नाही, कारण अडल्ट्सपेक्षा लहान बाळांची केस ही खूप छोटी आणि पातळ असतात आणि ती लगेच गळून खाली खाली पडतात. म्हणून लहान बाळांचे डोक्याची मसाज करताना, केस धुताना खूप काळजी घ्यायची, जेणेकरून जे केस आलेले आहेत ते निघून जाणार नाहीत आणि नवीन केस येण्याला पण मदत होईल. त्याचप्रमाणे लहान मुलांना जेव्हा आपण त्याचप्रमाणे बाळाला पूर्ण व्हिटॅमिन, कॅल्शियम, डी जीवनसत्व असलेले एक वर्षानंतरचं असेल किंवा सहा महिन्याच्या नंतर असेल तर जेवणामध्ये भरपूर द्यायचं, भरपूर पाणी पाजायचं आणि ई जीवनसत्व असलेली जी कॅप्सूल असते ती आपण बाळाच्या केसांना लावायची तेलामध्ये मिक्स करून, ती पण अगदी थोडी घ्यायची, जास्त नाही घ्यायची. आणि असं पर प्रकारे जर मालिश केली तर बाळाला केस येण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे अजून बाळाला जर केस आहेत पण खूप पातळ आहेत आणि आपल्याला दाट पाहिजेत केस, तर त्यासाठी आपण बाळाला डॉक्टरांकडे घेऊन जाऊन जर काही त्यांनी मेडिसिन वगैरे दिली ती मेडिसिन द्यायची किंवा मग घर घरगुती आपण मी तुम्हाला सांगितलेलं आहे आयर्न पालकमध्ये भरपूर असतं, ते तेल व्यवस्थित डोक्याला मालिश करायची. तेल कुठलं घ्यायचं, तेल खोबऱ्याचं तेल घेतलं तरी चालेल किंवा मग बदामाचं तेल, आमंड ऑइल जरी घेतलं तरी पण चालेल, पण तेही एकदम असं वासाचं नाही पाहिजे, अगदी साधं पाहिजे. जे वासाचं तेल असतं खूप वास येतो त्या तेलाचा, त्याच्यामध्ये केमिकल मिक्स असतात, त्यामुळे साधं तेल वापरायचा प्रयत्न करायचा. हलकंसं कोमट करायचं, हलकं तेल कोमट केल्यामुळे बाळाच्या त्वचेत चांगलं मुरतं आणि त्यामुळे बाळाला नवीन केस येण्याला मदत होते. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.